आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Parbhani police अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे की स्वप्नील रमेश कांबळे, राहणार ब्राह्मणगाव बुद्रुक, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून मजुरी करून आपली उपजीविका भागवतो. स्वप्नील कांबळे यांचा भाऊ निखिल कांबळे यांचा ऑगस्ट 2023मध्ये खून झाला होता. सदरील प्रकरणातील महिला आरोपी यांची माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथून जामीन झाली होती. त्यामुळे सदरील महिला आरोपी प्रकरणातील साक्षीदारावर दबाव टाकत आहे, अशा धमक्या देत आहेत असा आरोप करण्यात येत आहे. स्वप्नील कांबळे यांच्या आईने या विरोधात तक्रार दिली. त्यानंतर सतत स्वप्नील कांबळे यांच्या कुटुंबियावर आरोपींच्या वतीने दबाव आणण्यात येत होता. त्याप्रमाणे जून 2024मध्ये खुनातील आरोपी व त्यांच्या नातेवाईकांनी केस माघार का घेत नाहीत म्हणून सतत दबाव आणला व धमक्या देऊ लागली. म्हणून स्वप्नील कांबळे यांच्या वडिलांनी सदरील त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असाही आरोप करण्यात येत आहे. पोलीस ठाणे येथे याबाबतीत तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी स्वप्नील कांबळे यांनाच मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्यांची आत्या कमलबाई लोखंडे यांनी पोलिसांना जाब विचारला म्हणून पोलिसांनी कमलबाई लोखंडे यांनासुद्धा मारहाण केली असाही आरोप करण्यात आला आहे. लोखंडे विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला म्हणून स्वप्नील कांबळे यांच्या आत्याने व स्वतः मानवाधिकार आयुक्त मुंबई, माननीय पोलीस महानिरीक्षक व गृहमंत्री मुंबई यांच्यापर्यंत तक्रारी दिल्या, परंतु पोलिसांनी 12 जुलै 2023 रोजी तपासकामी तुझी आवश्यकता आहे म्हणून बोलून घेतले. पोलिसांनी कागदावर मजकूरावरील स्वप्नील कांबळे यांची सही घेतली. तेव्हा कागदावरील मजकूर वाचू द्या म्हणून सांगितले असता तो खूप हुशार झालास का असे स्वप्नील कांबळे याच्यावर पोलिसांनी दबाव आणला असाही आरोप करण्यात आला आहे व त्यांची आत्या कमलबाई लोखंडे यांच्याविरुद्ध लिहिलेल्या तक्रारीवरून स्वाक्षरी घेतली आहे. कमलबाई लोखंडे यांच्या विरोधात स्वप्नील कांबळे यांनी कोणत्याही प्रकारची तक्रार दिली नाही. केवळ या तक्रारीवर स्वप्नील कांबळे यांची स्वाक्षरी आहे. त्यामुळे कमलबाई लोखंडे विरुद्ध तक्रार परत घेत आहे. तसेच कमलबाई लोखंडे यांच्या विरोधात दिलेली तक्रारमधील मजकूर खोटा आहे. गावातील खुनातील आरोपी पुनीत पूनम डोईफोडे व इतर लोकांनी खुनाच्या प्रकरणातील आरोपीने माझ्या वडिलांनी केलेल्या आत्महत्येच्या प्रकरणातील आरोपी यांनी माझ्याविरुद्ध सुद्धा खोटी तक्रार दिली आहे असंही स्वप्नील कांबळे यांनी या दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
माझं नाव स्वप्नील रमेश कांबळे. मी राहणार ब्राह्मणगाव इथला रहिवासी असून मला 12/7/2024 रोजी पोलीस स्टेशनला, सेलू पोलीस स्टेशनला तपास कामानिमित्त बोलवून घेतले आणि मला माझे
काय पार्श्वभूमी काय होती, काय झालं होतं काय?
माझ्या नावाने पोलिसांनी अर्ज लिहून घेतला व माझ्या सह्या घेतल्या आणि सह्या घेऊन मला माझ्या आत्याच्या विरोधामध्ये कंप्लेंट द्यायला सांगितली. दबाव टाकून त्यांनी कंप्लेंट द्यायला सांगितली आणि मी कंप्लेंट सगळं लिहून झाल्याच्यानंतर त्यांनी मग मी म्हणलं काय प्रकरण काय आहे नेमकं, कशाबद्दल माझ्या सह्या घेतल्या काय, मी वाचण्यासाठी अर्ज घेतला. त्यावेळेस मला पोलीसवाले म्हणाले की तू लय शहाणा झालास का, असं म्हणून त्यांनी मला तिथून हे करून दमदाटी करून मला तिथून काढून दिले व माझ्या सह्या घेतल्या.
कोणाच्या विरोधात तक्रार केलेली आहे?
बरं, काय
मी कमलबाई लोखंडे यांच्या विरोधामध्ये.
कोण आहे तुमच्या त्या?
माझे आत्या आहे.
बरं, म्हणजे हे तक्रार करण्याला तुम्हाला जाणीवपूर्वक तक्रार करायला लावली त्यांच्या विरोधात दबाव देऊन,
हो, दबाव देऊन जाणीवपूर्वक तक्रार करायला लावली त्यांनी.
असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
बरं, प्रकरण काय होतं, काय झालेलं होतं?
माझ्या भावाचा एक 10-11 महिन्यापूर्वी खून झाला होता. त्यानंतर माझ्या वडिलांनी पण त्यांच्या आरोपीच्या त्रासाला कंटाळून माझ्या वडिलांनी सुद्धा फाशी घेतली.
बरं, मग आता त्रास तुम्हाला होतो का या गोष्टीचा संबंधित व्यक्तींसमोरून?
ह्या गोष्टीचा मला पण खूप त्रास होतोय.
बरं,
मला असं वाटतंय की माझ्या वडिलाची भावाचं जसं हे झाले, हत्या झाली.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही असा आरोप करतायत की बा पोलिसांवर तुम्ही म्हणजे निपक्ष अशी त्याची कारवाई होईना झाली, तुमच्यावर दबाव येतोय किंवा जे असा दबाव वाढतोय, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो हो.
बरं, अच्छा.
आणि गावातल्या लोकांनी 20-25 लोकांनी माझ्या विरोधामध्ये DSP office Selu येथे माझ्या विरोधामध्ये अर्ज केला आहे त्यांनी.
मग या विरोधात तुम्ही म्हणजे या संबंधित निवेदन कुणाकुणाला दिलं? पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांना वगैरे दिलं का की बा संबंधित विषय सांगून?
हो, मी परभणी SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
बरं, आता काय मागणी आहे तुमची?
आणि माझी मागणी अशीच आहे की माझ्या कुटुंबाला बी न्याय मिळवून देण्याचं काम करण्यात यावं आणि ज्या पोलिसांनी माझ्यावर अत्याचार केला आहे त्यांनी मला मारहाण केली, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी माझी विनंती.
हां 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 हां, बरं, ठीक.